श्री स्वामी समर्थ. मनात श्रद्धा ठेवा. संकट कितीही मोठी असली तरी जर मनात स्वामींची कृपा असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, स्वामींचे संदेश म्हणजे आपल्या भविष्यातील काही निर्णय घेण्यास मदत, प्रोत्साहन, स्वामींचे संकेत किंवा आशीर्वाद असू शकतात. समोर तीन पर्याय दिसत आहेत. त्यापैकी एक पर्याय निवडून आपण बघू शकतात की स्वामींचा आपल्याला काही संदेश मिळतो का. इच्छा असल्यास आपण तिन्ही पर्याय बघू शकतो. सुरू करूया आजचा स्वामी संदेश. श्री स्वामी समर्थ. बाळ, जर तू प्रथम पर्याय निवडला असशील तर लक्षपूर्वक ऐक. जीवनात यशस्वी होण्यासाठी मनाची शांती, दृढ निश्चय आणि श्रद्धा असणं अत्यावश्यक आहे. पूर्ण श्रद्धेने आणि सातत्याने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, नामस्मरण कर, म्हणजे जीवनातील अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य तुला मिळेल. श्रद्धा हेच सर्वोच्च साधन आहे. जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतो, मन शांत करतो आणि विचारांमध्ये स्पष्टता आणतो. त्यामुळे अनावश्यक कार्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या भविष्याच्या योजनेवर लक्ष केंद्रित करणे हे अधिक योग्य ठरेल. जसा विचार तसं आपलं भविष्य, त्यामुळे विचारांवर लक्ष ठेवा. बाळ, तुझा आमच्यावरील विश्वास जितका जास्त असेल तितकंच तुझं मनोबल वाढेल आणि तू प्रत्येक परीक्षेत यशस्वी होशील. इतरही कार्यात तुला यश लाभेल, पण त्यासाठी मनापासून प्रयत्न, सातत्याने अभ्यास आणि संयम आवश्यक आहे. परिश्रमाशिवाय यश मिळत नाही आणि श्रद्धेशिवाय शांती मिळत नाही. जमल्यास प्रत्येक गुरुवारी उपवास करणे, श्री स्वामी समर्थ सहस्त्रनामावलीचा पाठ करणे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जप, नामस्मरण करणे, यामुळे तुमचं मन स्थिर होईल आणि मनोगत पूर्ण होण्यासाठी बळ मिळेल. सेवा हीच खरी पूजा आणि नामस्मरण हेच खरे धन आहे. दररोज 11 माळ जपासोबतच गरजू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणे, एखाद्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता करणे लाभदायी होईल. बाळांनो, आपण जे पेरतो तेच उगवतं, म्हणून नेहमी चांगलेच पेरा, म्हणजे चांगले कर्म करा, सेवा करा. योग्य फळ आणि आमचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बाळ, जर तू हा दुसरा पर्याय निवडला असशील तर लक्षपूर्वक ऐक. शरीर आणि मनावर संयम ठेवल्यास यशाचा मार्ग आपोआप मोकळा होतो. निरोगी मनातच निरोगी विचारांचे बीज पेरले जाते. आजकाल जीवन धावपळीचं आणि तणावाने भरलेलं आहे. अशा वेळी आपल्या आहार विहारावर नियंत्रण ठेवणं हे केवळ शारीरिक आरोग्यासाठीच नव्हे तर मानसिक स्वास्थ्यासाठी देखील अत्यंत गरजेचे आहे. असंतुलित आहार आणि अनियमित जीवनशैली हे त्रास वाढवू शकतात. सध्या तुम्हाला जाणवणारे शारीरिक आणि मानसिक त्रास इतक्यात पूर्णपणे नाहीसे होणार नाहीत, परंतु धीर आणि संयम आणि नामस्मरणाच्या आधाराने त्यातून तुम्ही निश्चितच बाहेर पडाल. संकट कायमची नसतात. श्रद्धा आणि संयमाच्या प्रकाशात ती अंधारासारखी नष्ट होतात. येणाऱ्या 3 महिन्यात तुम्हाला यशाचे दार उघडताना दिसेल, पण त्यासाठी धाडस, प्रयत्नशीलता आणि वेळेची वाट पाहण्याची तसेच संयमाची तयारी असावी लागेल. धाडस आणि कर्तृत्व हे यशाचे खरे शस्त्र आहेत आणि हे शस्त्र संतांच्या, गुरूंच्या कृपेने धारदार बनतात. संयम ठेवणे आणि प्रयत्न करत राहणे या दोघांचीही साथ असल्यास अशक्य असं काहीच उरत नाही. बाळांनो, कधी कधी आपल्या जवळच्या नातेवाईक, मित्र किंवा ओळखीच्या व्यक्तींच्या वागणुकीमुळे आपल्याला मनस्ताप होतो, पण त्यावेळी शांत राहा. रागाच्या क्षणी मौन पाळा आणि नामस्मरण करा. अशा प्रसंगी दररोज नित्यसेवा श्री स्वामी समर्थ या संजीवनी मंत्राचा 11 माळ जप, तसेच महामृत्युंजय मंत्राचा 1 माळ जप करणे, दररोज पक्ष्यांना पाणी तसेच दाणे ठेवणे, गरजूंना अन्न किंवा कपडे दान करणे अशा काही सेवा लाभदायी ठरू शकतात. बाळांनो, जीवनात जेव्हा कोणीही तुमच्या सोबत नसतं तेव्हा आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी असतो हे लक्षात ठेवा. माफ करणं हे कमजोरीचे नाही तर ताकदीचं लक्षण आहे. त्यामुळे कुणाच्या वाईट वागणुकीमुळे त्यांचा बदला घेत बसू नका किंवा तिरस्कारही करू नका. त्यांना माफ करा आणि पुढे जा. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. बाळ, जर तू हा तिसरा पर्याय निवडला असशील तर लक्षपूर्वक ऐक. लवकरच तुझा अक्कलकोटला येण्याचा योग दिसत आहे आणि त्यानंतर तुमच्या जीवनावर एक नवीन प्रभाव पडेल. तुम्हाला आमच्या भक्तीची अजून एक नवीन दिशा, नवा मार्ग आणि नवीन ऊर्जेची प्राप्ती होईल. जीवनात खरं समाधान केवळ अध्यात्मातून आणि भक्तीतूनच मिळतं. जेव्हा मन थकतं तेव्हा भक्तीचा आधार घ्या. तीच खरी विश्रांती आहे. योग्य वेळ आली की झोपलेलं नशीब आणि बंद दरवाजे सुद्धा उघडतात. माझ्या बाळा, ज्या कामासाठी तू अनेक महिने, कदाचित अनेक वर्षांपासून परिश्रम घेत आहेस, ती कामे आता मार्गी लागताना दिसत आहेत.
वेळ तुमच्या बाजूने येताना दिसत आहे. हरवलेली वस्तू किंवा हरवलेला आत्मविश्वासही पुन्हा सापडेल. सत्याची साथ द्या, सुखाची नव्हे, कारण वेळ बदलते पण मूल्य शाश्वत असतात. बाळांनो, काही जण हितचिंतक असल्याचा खोटा आव आणून तुमच्या भोवती फिरतात, पण त्यांच्या बोलण्यात, प्रलोभनात आणि गोड शब्दात स्वतःचा स्वार्थ लपलेला असतो. अशा लोकांपासून दूर राहा. जे लोक तुमच्या पाठीशी प्रामाणिक नाहीत त्यांच्या पुढे नम्रतेने पण ठामपणे नाही म्हणायला शिका. जिथे प्रकाश असतो तिथे सावल्या निर्माण होतातच, पण त्यामुळे तुमचं तेज कमी होत नाही. तुमच्या योग्यतेमुळे आणि कर्मामुळे तसेच प्रामाणिकपणामुळे तुम्ही इतरांपेक्षा उठून दिसत आहात. असे तेजस्वी व्यक्तिमत्व शत्रूंच्या आणि विरोधकांच्या डोळ्यात येते. तुमचं यश, प्रगती आणि नावलौकिक पाहून काहींना असुरक्षित वाटतं. त्यामुळे ते तुमच्या वाटचालीत विघ्न, अडथळा उभा करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करा, नामस्मरण करत राहा, परंतु काही लोकांपासून, गोष्टींपासून सावध राहा. दररोज कालभैरवाष्टकम स्तोत्र तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जप करणे, नित्यसेवा करणे, दररोज एकदा तरी कोणाची तरी मनापासून स्तुती करा. त्यामुळे तुमचंही मन मोठं होईल. तसेच जमल्यास गरजूंना मदत करणे लाभदायक ठरेल. सेवा केल्याने तुमचं अस्तित्व फुलतं आणि भक्ती केल्याने आत्मा फुलतो. जिंकणं म्हणजे दुसऱ्याला हरवणं नव्हे, तर स्वतःला ओळखणं. शत्रू कितीही बलाढ्य असला, पण जो फक्त मनापासून चांगले कर्म आणि सेवा करत आहे त्यांचं संरक्षण आम्ही स्वतः नक्कीच करतो, हे लक्षात ठेवा. भिवू नका, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.